Jungle. Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle.
Rahul चाल बोलो. चल पुढे आंगडे घे बोल. हे झाले की नाही?
मी लावतो.
त्वमेव विद्या त्वमेव त्वमेव सर्वं मम देव देव कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा. विघ्नाची पूर्वी पूर्वी प्रेम कृपा देवाची, सर्वांगी सुंदर उटी सेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे माने स्वामी मात्रे माने कामना पूर्ती. जय देव जय रत्न खचित फळा तुझ गौरी कुमरा चंदन.
देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे माने श्रवण मात्रे माने कामना पूर्ती. जय देव जय खचित परा तुझ गौरी कुमरा चंदनाची उटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, तुझुंती नुपुरी चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे माने श्रवण मात्रे माने कामना पूर्ती. जय देव जय वंदना सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वटपाय सदना, संकष्टी पावावे निर्वावी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय लोटांगण वंदीन चरण, डोळ्यान पाहिन रूप तुझे.
देव्या विटेवरी उभा, वामाने रुक्माई शोभा, एकाच्या भेटी
देव जय देव जय पांडुरंगा हरे पांडुरंगा, आईच्या वल्लभ भावे जीवलगा. जय देव.
मला येवता या ठिकाणी आरतीचा मान दिला त्याबद्दल मी सर्वप्रथम सर्व मंडळाच्या सदस्याचे धन्यवाद व्यक्त करतो. आणि या आरतीसाठी आपले इनामदार गुरुजी उपस्थित राहिले, आमचे चेअरमन उपस्थित राहिले, आमचे जोगदंड भाऊ उपस्थित राहिले, सर्व युवक मंडळी आणि पुढे येणारी भावी युवक मंडळी या आरतीसाठी उपस्थित आहे. खरं पाहिलं तर येवत्याला नेहमीच येणं होतंय कुठल्या ना कुठल्या कार्यक्रमाच्या माध्यमातून, पण तरुण पिढीची सहजासहजी भेट होत नाही. कुठेतरी कामात असते किंवा कुठल्या आपापल्या व्यवसायात असते. आलं तरी स्टँडवर बसून माणूस चहा घेऊन जाते. मला या ठिकाणी आरतीला आल्यानंतर तुमची भेट झाली तर मनापासून सांगा की मला आनंद वाटला की माणसं काय पण म्हणते, पण माणसाला माणूस भेटल्याशिवाय कळत नाही की माणसं चांगले आहेत का खराब आहेत. तसं मला भेटून जाणवलं की तुम्हालाही मी भेटल्यानंतर कळालं असेल की माणसा माणसात फरक असतो. त्याच्यामुळे सगळेजण मिळून आपण पुढे येणारं कुठलंही कार्य असेल, मला जे सांगताल ते कार्याचा मी भार उचलण्यासाठी तुमचा ऋणी राहील एवढंच या ठिकाणी बोलतो. आणि मला या आरतीसाठी बोलवलं, मान दिला त्याबद्दल सर्व तरुण पिढीचं आणि मंडळाच्या सदस्यांचं मी धन्यवाद व्यक्त करतो आणि तुमच्या सर्वांचं खूप खूप अभिनंदनही करतो. मग आलेसही केले आणि आताही तुमचं अभिनंदन करतो. खूप तुम्ही महत्वाचा विषय मार्गी लावून आला, त्याबद्दल तुमचं अभिनंदन आहे.
धन्यवाद. सर्वांचे पुन्हा एकदा आभार व्यक्त करतो. नवयुवक गणेश मंडळातर्फे सर्वांचे आभार आणि हा छोटेखानी कार्यक्रम संपला असं मी जाहीर करतो.